नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि तुम्ही पाहतात शेतकऱ्यांचा विश्वासाचा यूट्यूब चॅनल जुन्नर ऑनियन एक्सपोर्टवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आज तारीख आहे 19 ऑक्टोबर 2025 आणि मी आलेला आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरमध्ये. मित्रांनो, आज जुन्नर बाजार समितीमध्ये मागच्या बाजारच्या तुलनेत आज कांद्याची आवक स्थिर दिसून येत आहे. मित्रांनो, दिवाळीनंतर आता कांद्याची आवकमध्ये वाढ होत जाणार आहे. नवीन कांदा पण लवकरच मार्केटमध्ये दाखल होण्याची अंदाज आहे. माझे सर्व शेतकरी मित्रांना आपले कांदे भरायला सुरुवात करून टाका, कारण की पुढची पोझिशनचा काही अंदाज लागत नाही. नवीन कांदे आल्यानंतर जुन्या कांद्यांचे बाजारभाव हे अजून खाली यायला बसले. जुने कांद्यांमध्ये क्वालिटी व कलर आता राहिलेली दिसून येत नाही. तर मित्रांनो, लवकरात लवकर आपले कांदे मार्केटला आणत चला. मित्रांनो, आपण बघूया जुन्नर बाजार समितीमध्ये आजची पोझिशन. मित्रांनो, जुन्नर बाजार समितीमध्ये आज सर्व प्रकारचे कांदे आज दाखल झालेले आहे. गुलटा, गुलटी, बदला, सुपर मीडियम, गोला कांदा, सर्व प्रकारचे कांदे आज मार्केटमध्ये दाखल झालेले आहे. तर मित्रांनो, आज कांद्याचे भाव किती लागलेत, सरासरी भाव वाढलेत का, सगळं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजून जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या कांदा संदर्भात सर्व घडामोडी, कांद्याची बातमी आणि कांद्याची लाईव्ह लिलावची व्हिडिओ तुम्हाला घर बसले तुमच्या मोबाईलवर पाहता येणार. धन्यवाद. जय शिवराय.
10 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 15 रुपये डी मार्क. 40 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 46 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 51 रुपये, 52, 53 रुपये, 54 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 60 रुपये तीन वार. 90, 92 रुपये, 95 रुपये, 96, 100 रुपये, 100 रुपये, 1, 2, 3, 4 रुपये, 5, 6 रुपये, 110 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 115 रुपये, 115 रुपये तीन वार. हे मार्क. 30 रुपये, 30 रुपये, 35, 40 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 45, 50 रुपये एम मार्क. 30, 40 रुपये, 41 रुपये, 45 रुपये एम मार्क. 5, 6 रुपये, 7 रुपये, 8 रुपये, 9, 10 रुपये झेड. 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 76, 80 रुपये, 81, 82 रुपये, 85, 88 रुपये, 90 रुपये, 91, 92 रुपये, 95, 100 रुपये सर. 50 रुपये, 51, 52 रुपये, 55, 60 रुपये, 60 रुपये तीन वार. याला SPT mark.
किती रे? या पाचवं बिचवं सातवं का नाही याच्यात? तसेच होत. 100 रुपये, 100 रुपये, 1, 2, 3, 4 रुपये, 5, 6 रुपये, 110 रुपये, 11, 12 रुपये, 115 रुपये, 115 रुपये तीनवार हे मार्क. 115 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 35, 36 रुपये, 141 रुपये, 141 रुपये तीनवार हे मार्क. 90, 92 रुपये, 95 रुपये, 96 रुपये, 100 रुपये, 1, 2, 3, 4 रुपये, 5, 6 रुपये, 110 रुपये, 111 रुपये, 111 रुपये तीनवार. ह्याला एक आणि किती मार्क का? 30, 40 रुपये, 40 रुपये एम मार्क.
दिवाळी तुम्ही
किती आहे? होत. 50 रुपये, 51, 52 रुपये, 55, 56 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 61, 65, 70 रुपये सर. 5, 6 रुपये, 7, 10 रुपये झेड. काय ते सांगत नाही मी तुला, नुसतं चिपच्या देऊ नको. चालू चालू मध्ये सांग. 90, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 101 रुपये, 101 रुपये, 105 रुपये, 105 रुपये सर. 50 रुपये एम मार्क. 50 रुपये, 51, 52 रुपये, 55, 56 रुपये, 60 रुपये, 61, 65 रुपये, 70 रुपये, 71, 72 रुपये, 75 रुपये, 76, 80 रुपये, 85 रुपये, 86, 90 रुपये, 91 रुपये. किती येते? 95 रुपये, 95, 100 रुपये सर. 50 रुपये, 51, 52 रुपये एम मार्क. 110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 35, 36 रुपये कर, 140 रुपये, 141 रुपये ए मार्क. 60, 70, 80 रुपये, 90 रुपये, 95, 100 रुपये, 1, 2, 3, 4 रुपये, 5, 6 रुपये, 110 रुपये तीन वार. ह्याला टाक किती मार्क? हे किती? 10 रुपये, 10 रुपये झेड. 10 रुपये, 10 रुपये झेड. किती आहे?
100 रुपये, 1, 2, 3, 4 रुपये, 5, 6 रुपये, 110 रुपये, 11, 12 रुपये, 13, 14 रुपये, 115 रुपये, 115 रुपये. किती येते तर 120 रुपये, 120 रुपये तीनवार. ए मार्क 50, 60 रुपये, 60 रुपये तीनवार. याला टाक. SKD mark 30, 40 रुपये, 45, 50 रुपये, 51, 52 रुपये, 53, 54 रुपये, 55 रुपये, 55 रुपये. एम मार्क. खालची का बाजू
काय चालतं आता खाली? सगळं हलकत झालंय काय नाही. एकच चालतंय.
5 रुपये, 6, 7 रुपये, 10 रुपये झेड. 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये. एम मार्क 60, 70 रुपये, 70 रुपये, 71, 72 रुपये, 75 रुपये, 76, 80 रुपये, 80 रुपये तीनवार. ए मार्क 100 रुपये, 101 रुपये, 2 रुपये, 5, 6 रुपये, 110 रुपये. SR 50 रुपये, 55, 60 रुपये. SR 40 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51, 52 रुपये, 55 रुपये, 55 रुपये. एम मार्क हे किती? 125 रुपये, 130 रुपये, 131 रुपये, 131 रुपये, 35 रुपये कर 140 रुपये तीनवार. ए मार्क 21, 22 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 31 रुपये. बी मार्क हे किती? 110 रुपये, 20 रुपये, 125 रुपये, 130 रुपये, 131 रुपये, 32 रुपये, 135 रुपये, 135 रुपये तीनवार.